आकारी पडित संघर्ष समितीचे पाचव्या दिवशी उपोषण सुरूच. आचारसंहितेच्या नावाखाली आंदोलन दडपण्याचा शासनाचा प्रयत्न, आंदोलकांचा आरोप. श्रीरामपूर तालुक्यातील नऊ गावातील सुमारे सात हजार सहाशे सदुसष्ट एकर शेतजमीन इंग्रज सरकारने एकोणीसशे अठरा साली सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून परत देण्याच्या हेतूने ताब्यात घेतल्या होत्या. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली तरी देखील अद्यापपर्यंत या जमिनी शेतकऱ्यांच्या वारसांना किंवा शेतकऱ्यांना मिळालेल्या नाहीत. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत वेळोवेळी आंदोलने केली. मात्र शासन कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेत नसल्याने आकारी पडित संघर्ष समितीने मागील पाच दिवसापासून श्रीरामपूर येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असून देखील शासनाने याची कोणतीही दखल घेतली नसल्याने आचारसंहितेच्या नावाखाली हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याची माहिती उपोषणकर्ते शरद आसने यांनी आज दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी दहा वाजता दिली आहे.
आमचा आकारपडित संघर्ष समितीच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. शासन स्तरावर माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन आम्ही या ठिकाणी आज पाच दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. पण शासनाने आमच्या उपोषणाची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. आमचे वयोवृद्ध सहकारी आहेत, त्यांना आता त्रास जाणवायला लागलेला आहे. त्यांचं रोज मेडिकल या ठिकाणी होत आहे, परंतु आज त्यांची परिस्थिती खालावलेली आहे, त्यांची तब्येत खालावलेली आहे. आमची अशी मागणी आहे की या शासनाने आचारसंहिता लागायच्या आत हा आकारी पडित शेतकऱ्यांना जमीन वाटण्याचा निर्णय घेतला पाहिजे. यासाठी आम्ही वेळोवेळी माननीय महसूल मंत्री साहेबांना भेटून निवेदनं दिलेले आहेत. त्यांनी आम्हाला तसं आश्वासनसुद्धा दिलेलं होतं, परंतु ते हे आश्वासन का पाळत नाही आहे, शासकीय लेवलला काय अडीअडचणी येत आहेत ते आम्हाला माहिती होत नाही आहे आणि त्यामुळं आम्ही आमरण उपोषणाचा इशारा देऊन उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु याची कुठल्याही प्रकारची दखल प्रशासनाने घेतलेली नाही आहे. काल माननीय प्रांत साहेब व तहसीलदार साहेब यांनी आज आचारसंहिता लागणार असल्याचं आम्हाला सांगितलं आणि आमचं उपोषण मोडीत काढण्याचा त्यांचा डाव असल्याचं आमच्या लक्षात आलं. ताबडतोब म्हणजे आज आचारसंहिता लागायच्या आत निर्णय घेऊन आम आमची मागणी मान्य करावी अशी माननीय महसूल मंत्री साहेब राधाकृष्ण विखे पाटील यांना आमची आकारपडित संघर्ष समितीच्या विन वतीने नम्र विनंती आहे.